नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा आजचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे 10,415 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीमध्ये आहे. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर बघूया. कमीत कमी दर 400 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे 950 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर गुलटेकडीत 1500 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.